सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या आणि हजारो लोकांचे प्राण वाचवणाऱ्या सुशांत भिसे यांच्या पत्नीचा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने 10 लाख रुपये भरण्याची अट घातल्यामुळे गर्भवती तनिषा भिसे यांना उपचार मिळाले नाहीत. वेळीच मदत मिळाली असती तर त्यांचा जीव वाचला असता. सुशांत भिसे हे भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असून सामर्थ्य प्रबोधिनी संस्थेचे संस्थापक आहेत. करोना काळात त्यांनी हजारो रुग्णांना मदत केली होती. मात्र त्यांच्या पत्नीला प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल केले असता पैशांसाठी उपचार नाकारण्यात आले. रुग्णालय प्रशासनाने तब्बल 10 लाख रुपये भरण्याची अट घातली. कुटुंबाने तातडीने 3 लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली आणि उर्वरित रक्कम नंतर भरण्याची विनंती केली. इतकेच नाही तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीतील अधिकाऱ्यांनी देखील रुग्णालयाला फोन करून मदतीची हमी दिली. मात्र रुग्णालय प्रशासनाने कोणतेही दयाळूपण न दाखवता उपचार करण्यास नकार दिला. तनिषा भिसे तब्बल 30 तास प्रसूतीच्या वेदना सहन करत होत्या. अखेर कुटुंबियांनी त्यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवले. मात्र उशीर झाल्याने तनिषा यांना अधिक रक्तस्राव झाला. प्रसूतीदरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. दुर्दैव असे की जुळ्या मुलांना जन्म दिल्यानंतर काही क्षणातच तनिषा यांनी जगाचा निरोप घेतला. सुशांत भिसे यांनी आतापर्यंत अनेक रुग्णांना सवलतीच्या दरात उपचार मिळवून दिले, आर्थिक मदत उभी केली आणि आरोग्यदूत म्हणून ओळख मिळवली. मात्र नियतीने त्यांच्या बाबतीत क्रूर खेळ खेळला. ज्या व्यक्तीने इतरांना मदत केली तोच आपल्या पत्नीला वाचवू शकला नाही, ही बाब समाजाला हादरवून टाकणारी आहे. सुशांत भिसे सामर्थ्य प्रबोधिनी संस्थेच्या माध्यमातून गरजू महिलांना संगणक प्रशिक्षण दिले जाते. तसेच प्राथमिक शिक्षणासाठी सामर्थ्य बालक मंदिर हे शिक्षण प्रकल्प राबवले जातात. राज्यभर सामाजिक कार्य करणाऱ्या या संस्थेचा मोठा प्रभाव आहे. या घटनेनंतर समाजातून संताप व्यक्त होत आहे. पैशाअभावी उपचार नाकारले जाणे हा माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. संबंधित रुग्णालय प्रशासनावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.